आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
परभणी इथं संविधान प्रतिमेची विटंबना व पोलीस अत्याचार निषेधार्थ कल्याण पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समितीतर्फे कल्याण तहसीलदारांना निवेदन. परभणी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळासमोरील संविधान प्रतिमेच्या विटंबनाबाबत परभणीमध्ये सुरू असलेल्या निषेधार्थ मोर्चावर पोलिसांनी आंदोलकांना मनुष्यमाराकडून लाठीचार्ज देखील केला. कायद्याचा अभ्यास करत असलेला एक आंदोलनकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रभर निषेधार्थ आंदोलन सुरू झालं. कल्याण पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती त्यासोबत अनेक संघटनांनी एकत्र येऊन कल्याण तहसीलदार यांना अत्याचाराबाबत निवेदन देऊन लवकरात लवकर अत्याचार करणाऱ्या पोलिसांना आणि संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या व्यक्तीला शोधून काढून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी आज कल्याण पूर्व येथील आंबेडकर अनुयायी अण्णा रोकडे, केतन रोकडे, देवचंद अंबादे, मिलिंद बेलमकर, अशोक भोसले, पराग मेंढे, सुमेध हुमने, सुनील डाळिंबे, राजू अंकुश, मिलिंद सकपाळ, अशोक पंडागळे, प्रशांत बनसोडे, प्रदीप देसाई, कमल हिंगोले सहित महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येनं आंबेडकरी अनुयायांनी निषेध नोंदवून कल्याण तहसील यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना संदेश पोहोचवलाय.
कल्याण पूर्वच्या वतीने आम्ही सर्व जयंती उत्सव समिती आणि अभिनंदन समितीच्या माध्यमातून आमचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब रोकडे, अंबादे साहेब, केतन रोकडे हे सर्व आम्ही जमलो होतो. आणि काही दिवसापूर्वी परभणीमध्ये जे संविधानाचा म्हणजे विटंबना झाली, त्या विटंबनाच्या निषेधार्थ काही आपले आंबेडकरीवादी यांनी त्या निषेध नोंदवण्यासाठी, शांततेत निषेध नोंदवण्यासाठी गेले असता एक अमानुष प्रकारे एक गुंड प्रवृत्तीचे काही पोलीस, म्हणजे त्यांची मानसिकताच गुंड असे पोलिसांनी सूर्यवंशी आणि अशा अशा कित्येक जणांना रस्त्यावरती मारून मारून त्यांचे हाल खराब केले. आणि त्यातच सूर्यवंशी नावाचा एक आंबेडकरवादी तो त्याचा मृत्युमुखी पडलेला आहे. असे किती आंबेडकरवादी या सरकार पुढे मारतील याचा काय नेम नाहीये. आम्हाला जगण्याचा अधिकार आहे की नाहीये? आमचे जे विचार आहेत, आंबेडकरी विचार आहेत, आम्ही शांततेने आम्ही चळवळ चालू करत असताना आम्हाला चळवळ करण्याचा अधिकार आहे का नाही? आमचे जे हक्क आहेत, संविधान दिलेले हक्क आहेत, ते मानण्याचा अधिकार आहे की नाही, या सरकारने पहिला आम्हाला जाहीर करावं. आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही सर्वजण कल्याणपूर्वच्या वतीने एक निषेध म्हणून आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार विनंती केलेली आहे की ह्याच्या ज्या कॉपी आहेत मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि सर्व उच्चस्तरीय जाऊन ताबडतोब त्याची शहानिशा करावी आणि जे तीन जे पोलीस जे आहेत त्यांना ताबडतोब निलंबित करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आम्ही सर्वांची कल्याणपूर्वच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.